शंभर ते अडीचशे दोनशे वर्ष जुन्या या तोफा. जुनी तोफ, शंभर वर्ष जुनी ही वास्तू. जय शिवराय मंडळी, आज आपण आलो आहोत ते म्हणजे चर्चगेटला. आणि बघत असाल तुम्ही मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपली सिरीज चालू आहे ती म्हणजे मुंबईमध्ये जे काही तोफा आहेत, मुंबईमध्ये असणाऱ्या ब्रिटिशांच्या ब्रिटिशकालीन तोफा, जवळपास साधारणतः शंभर ते अडीचशे दोनशे वर्ष जुन्या या तोफा आपण पाहत आहोत. तर त्यामुळे आज आपण तोफा बघण्यासाठी आलो आहोत ते म्हणजे चर्चगेट स्टेशनला. आता चर्चगेटवरनं मला चालायचं आहे विटीला, अर्थात छत्रपती शिवाजी महाराज टर्मीनल. तर जाऊया, हा प्रवास बघूया आणि या तोफा बघूया. चला, आपण चर्चगेटवरनं छत्रपती शिवाजी महाराज टर्मीनल स्टेशनच्या दिशेने वाटचाल चालू केलेली आहे, अर्थात विटीला म्हणजेच फोर्टला. तर हा फोर्ट परिसर, ह्याच्या नावातच किल्ला आहे मंडळी, त्यामुळे समजू शकतो की किल्ला असल्यामुळे ब्रिटिशांच्या काळामध्ये तेव्हाच्या सर्व बांधकाम, तेव्हाच्या इमारती आणि हा पूर्ण फोर्ट एरिया, त्यामुळे इथे तोफा नक्कीच असणार. आता त्या कुठल्या तोफा, काही तोफा दिसतात आहेत त्या आपल्या या व्हिडिओमधून आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. तर मंडळी, फायनली पंधरा मिनिटात चालत आपण चर्चगेटवरून विटीला आलो आहोत. बघू शकतात ही भव्य दिव्य मुंबईमधील वास्तू. इथे आहे ती भव्य दिव्य मेन महत्त्वाची वास्तू. वरती आहे राणी विक्टोरियाचा एक शिल्प आणि त्याच्या बरोबर समोर मंडळी रस्ता क्रॉस करून आपल्याला पाहायला मिळते ही जुनी तोफ, ब्रिटिशकालीन एक तोफ. बघू शकता, तोफ गाड्यासोबत ही रचलेली तोफ आहे. उद्घाटन समारंभ कधी झालेला तेव्हाचं तिकडे एक नामफलक लिहिलं आहे, परंतु अठराशे सत्तावन्न स्वातंत्र्य युद्ध स्मृती स्मारक म्हणून या तोफेला बाजूला गार्डनचं स्वरूप दिलेलं आहे. बघू शकता मंडळी, साधारणतः दोनशे वर्ष जुनी अशी तोफ.
मंडळी, या तोफेच्या बाजूलाच दोन कमानी आहेत, दोन शिळा आहेत. या दोन्ही शिळ्यांवरती काहीतरी मजकूर लिहिलेला आहे. एक शिळा इंग्लिश तर एक शिळा मराठीमध्ये आहे. अठराशे सत्तावन्न भारतीय स्वातंत्र्य संग्राम स्मृती मंगल गाडिया व सय्यद हुसेन अठराशे सत्तावन्नच्या पहिल्या भारतीय स्वातंत्र्य संग्रामात शहीद झाले. ब्रिटिश सरकारने पंधरा ऑक्टोबर अठराशे सत्तावन्न रोजी या दोघांना एल्फिन्स्टन ग्रास म्हणजेच आताचे आझाद मैदान येथे शेकडो लोकांच्या उपस्थितीत क्रूरपणे तोफेच्या तोंडी दिले. या दोघांच्या हुतात्म्याने करोडो भारतीयांच्या मनात स्वातंत्र्य प्राप्तीची स्मृती निर्माण झाली. स्वातंत्र्य संग्रामात सर्वोच्च त्याग करणाऱ्या या दोन शूर शिपायांना व सर्व स्वातंत्र्य सैनिकांना शतशः प्रणाम. जय हिंद. बघू शकता मंडळी, मंगल गाडिया व सय्यद हुसेन. आपण आता धर्मामध्ये हिंदू मुस्लिम याच्यात अडकून आहोत, याच्यामध्येच आपला वाद सुरू आहे. परंतु एक काळ होता जेव्हा हेच हिंदू मुस्लिम देशासाठी, देश स्वतंत्र होण्यासाठी झगडत होते. तर बघू शकतो मंडळी आपण काय करतो आहोत. तर अठराशे सत्तावन्नमध्ये हा झालेला कालखंड येथे मजकूर म्हणून एक शिळा म्हणून येथे स्थापन केला आहे. येथे अमरज्योत सुद्धा आहे.
तर मंडळी, जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मीनल अर्थात विटीवरनं जेव्हा आपण येतो तेव्हा इथे लायन गेट आहे आणि इथे पण बघू शकतो एक तोफ आहे. मंडळी, या सहा रुपयाच्या तिकीटनी या बसमधून डबल डेकरमधून आपण आलो आहे ते म्हणजे गेट ऑफ इंडियाला. समोर समुद्र आहे. आता ती तोफ बघूया आणि आजूबाजूचा परिसर बघूया. तर हे आहे मंडळी मुंबईमधील गेट ऑफ इंडिया. एकोणीसशे अकरामध्ये Saint George sorry Saint George बोलते, किल्ल्याचं पटकन नाव आलं. एकोणीसशे अकरामध्ये जॉर्ज पाचवा आणि राणी मेरी यांनी भारताला भेट दिली होती. तर त्यांचे स्मारक म्हणून दो एकोणीसशे तेरामध्ये याची पायाभरणी केली, हे बांधण्यासाठी घेतलं. आणि एकोणीसशे चोवीसमध्ये हे जी आपण ही मोठीचे मोठी भव्य वास्तू बघत आहोत, ह्याच्यावरती जो शिलालेख लिहिला आहे ते पण आपण वाचू शकतो. तर ही भव्य वास्तू एकोणीसशे चोवीसमध्ये बांधून पूर्ण झाली आणि आता चालू आहे दोन हजार चोवीस, अर्थात शंभर वर्ष जुनी ही वास्तू.
आपण मुंबईमध्ये गेट ऑफ इंडिया म्हणून पाहत आहोत. जुनं अपोलो बंदर होतं हे या ठिकाणाचं नाव आणि याच गेट ऑफ इंडियाच्या बरोबर समोर आहे ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ सुंदर अशी मूर्ती. आता मी गेट ऑफ इंडियाच्या एकदम अगदी जवळ आलो आहे आणि आपण ज्या कामासाठी जे वास्तू जी वास्तू बघण्यासाठी आलो अर्थात तोफ, ते पहिलं पाहूया आता.
तर ही आहे गेट ऑफ इंडियाची दुसरी बाजू. बरीच गर्दी आहे आणि येथेच आहे एक दोनशे अडीचशे वर्ष जुनी तोफ. ही तोफ उलट करून आत रुतवून ठेवली आहे आणि तोफेवर ऊन, पाऊस, वारा, समुद्राचा खारपटपणा यामुळे तोफेची झीज होत चालली आहे. साधारणतः सहा ते सात फूट उंचीची ही तोफ असावी, जिला आता पाण्यातील बोटी होड्या बांधण्यासाठी वापरतात. त्याचीच ही जाड दोर खाली आहे. एकेकाळी मुंबईचे रक्षण करते मुंबईच्या तोफा, मुंबईचे वैभव आज अशा स्थितीत आपल्याला पाहायला मिळतात. तर ही दुसरी तोफ आहे जी दुसऱ्या बाजूला आहे. ही पण आयर्न मेटलचीच असून तेवढीच उंच आहे. पाठी मुंबईतील प्रसिद्ध taj hotel आहे. याही तोफेचं दोर असून आता समुद्राच्या बोटीला लावलेला आहे. इतिहास कोणाचाही असो, तो इतिहास असतो आणि या तोफांचा हा ब्रिटिश इतिहास आज आपण व्हिडिओमधून पाहत आहोत. मागील काही व्हिडिओमधून आपण मुंबईच्या जुन्या तोफा पाहिल्या. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमधून कळवा आणि लाईक करा. बाकी भेटू नवीन व्हिडिओसोबत नवीन एका फेरफटक्याला. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.